नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आज देशाचं लक्ष महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरकडे आहे, कारण काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त नागपुरात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. है तयार हम ही महारॅली काँग्रेसकडून काढण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी देशभरातील काँग्रेसचे नेते उपस्थित राहणार आहेत. मात्र काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या सोनिया गांधी आणि प्रियांका गांधी यांचा नागपूर दौरा रद्द झाला आहे. त्या नागपुरात येणार नाही. सोनिया आणि प्रियांका गांधी या महारॅली सहभागी होणार असल्याची माहिती होती, मात्र आता काही कारणांमुळे त्यांचा हा दौरा रद्द झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आंदोलनाची पूर्ण तयारी केली आहे. मनोज जरांगे मुंबईत आमरण उपोषण करणार आहेत. यावेळी त्यांनी मराठा समाजातील लाखो बांधवांना मुंबईत बोलावलं आहे. मिळेल त्या वाहनाने या, येताना आपलं रेशन पाणी सोबत आणा, कुणाच्याही भरवशावर बसू नका अशा सूचना देतानाच आता ही शेवटची लढाई आहे. आता एकतर आरक्षण मिळेल नाहीतर माझा मृतदेहच येईल असा निर्वाणीचा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. शांततेत करोडोच्या संख्येने या, हे शेवटचं आंदोलन आहे. एकतर आरक्षण घेऊ नाहीतर माझं मरणच होईल असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. अयोध्येत श्री राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारी रोजी होणार आहे. या कार्यक्रमासाठी अयोध्येत युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. परंतु या सोहळ्यावरून महाराष्ट्रात राजकारण तापले आहे. या सोहळ्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना निमंत्रण पाठवले नसल्याचे आरोप होत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी भाजपावर जोरदार टीका केली आहे. अयोध्येत होणाऱ्या श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना निमंत्रित दिले आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत भव्य राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. त्याआधी यात्रेकरूंच्या सुविधेसाठी बनवण्यात आलेल्या रेल्वे स्थानक आणि विमानतळाचेही उद्घाटन होणार आहे. अयोध्येतील अत्याधुनिक विमानतळाच्या पहिल्या टप्प्यात एक हजार चारशे पन्नास कोटी रुपयांवरून अधिक खर्चाचे बांधकाम करण्यात आले आहे. टर्मिनल इमारतीचा पुढचा भाग राम मंदिराच्या वास्तुकला दर्शवतो. टर्मिनल इमारतीच्या आतील भागात स्थानिक कला आणि भगवान श्रीरामाचे जीवन दर्शवणारी चित्रे सजलेली आहेत. तसेच टर्मिनल इमारतीत अत्याधुनिक सुविधा देखील असतील.